नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी समृद्धी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने महत्त्वाचे काही व्हिडिओ घेत आहोत आणि त्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट च्या निमित्ताने, जसं आता नुकताच पंधरा ऑगस्ट गेला आहे, आता जो गेला तो पंधरा ऑगस्ट हा आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस होता आणि या निमित्ताने आपण पाहूया की आपल्या राष्ट्राविषयी महत्त्वाची माहिती जी परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे आणि आपल्या ध्वजाविषयीची माहिती, ध्वज कसा फडकवला जातो, कोण फडकवतो याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा जो पंधरा ऑगस्ट आपण साजरा केला तर तो पंधरा ऑगस्ट हा शुक्रवारी आलेला होता आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये जो पंधरा ऑगस्ट आपला गेला तो पंधरा ऑगस्ट सुद्धा शुक्रवारीच आला. हा अठ्याहत्तर वर्षानंतर हा योगायोग जुळून आलेला होता. व्हॉइसरॉय माउंट बॅटन यांनी पंधरा ऑगस्ट का निवडला, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनासाठी का निवडला गेला? तर बघा, पंधरा ऑगस्टलाच जपानने दुसऱ्या महायुद्धात आत्मसमर्पण केलं होतं. दुसऱ्या महायुद्धात जपानने पंधरा ऑगस्टलाच आत्मसमर्पण केलं होतं, त्याचं ते दुसरं वर्ष होतं. आणि पाकिस्तानला चौदा ऑगस्ट आणि भारताला पंधरा ऑगस्ट दिलं गेलं, कारण माउंट बॅटन यांना दोन्ही स्वातंत्र्य सोहळ्यात उपस्थित राहायचं होतं. दोन्ही स्वातंत्र्य सोहळ्यात त्यांना उपस्थित राहायचं होतं, म्हणून पाकिस्तानसाठी चौदा ऑगस्ट आणि भारतासाठी पंधरा ऑगस्ट ही तारीख देण्यात आली. त्यानंतर भारताच्या स्वातंत्र्यावेळी क्लेमेंट ॲटली हे ब्रिटनचे पंतप्रधान होते. त्यानंतर आपण बघूया परीक्षेसाठी अजून काही महत्त्वाचे मुद्दे. तर बघा, बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस ला भारतीय ध्वज स्वीकारला गेला. भारतीय ध्वज स्वीकारला गेला बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस. त्यानंतर आपलं राष्ट्रगीत आहे जनगणमन, जे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रगीत गायचा जो वेळ आहे, गायनाचा वेळ, तो बावन्न सेकंदांचा आहे. राष्ट्रगीत गायनाचा वेळ आहे बावन्न सेकंद. त्यानंतर राष्ट्रीय गीत आपलं जे आहे, भारतीय राष्ट्रीय गीत वंदे मातरम, हे बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या आनंदमठ आनंदमठ या कादंबरीतून घेतलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय गीताच्या गायनाची वेळ आहे पासष्ट सेकंद. त्यानंतर आपला जो भारतीय राष्ट्रीय ध्वज आहे त्याचं डिझाईन जे केलं आहे ते पिंगली व्यंकय्या यांनी केलेलं आहे. त्यानंतर सत्यमेव जयते हे वाक्य जे आहे ते मुंडक उपनिषद मधून घेण्यात आलेलं आहे, मुंडक उपनिषद. त्यानंतर राष्ट्रीय चिन्हावर, आपल्या राष्ट्रीय चिन्हावर तीन प्राणी आहेत, बैल, घोडा आणि सिंह.
यानंतर आपला जो भारतीय राष्ट्रीय ध्वज आहे त्या ध्वजाची लांबी आणि रुंदी यांचं गुणोत्तर आहे तीनास दोन. भारतीय राष्ट्रीय ध्वजाचं गुणोत्तर आहे तीनास दोन. ह्या विषयावर ह्या याच्यावर प्रश्न येण्याची दाट शक्यता असते आणि बऱ्याचदा येऊन गेलेले आहेत यावर प्रश्न. त्यानंतर बघा, भारताबरोबर पंधरा ऑगस्टलाच आपला स्वातंत्र्य दिवस साजरा करणारे अजून वेगळे वेगळे देश कोणकोणते आहेत बघा. रिपब्लिक ऑफ कॉंगो यांचा सुद्धा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्टलाच येतो. त्यानंतर उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया, बहरीन आणि लिंकटेस्टिन या देशांचे सुद्धा स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्टला येतात. त्यानंतर लाल किल्ल्यावर सर्वात जास्त वेळा ध्वज फडकावणारे पंतप्रधान कोण कोण आहेत बघूया. जवाहरलाल नेहरू यांनी आतापर्यंत सतरा वेळा लाल किल्ल्यावर ध्वज फडकावलेला आहे. त्यानंतर इंदिरा गांधी यांनी सोळा वेळा ध्वज फडकावला आहे. त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी बारा वेळा दोन हजार पंचवीस धरून हा नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत बारा वेळा ध्वज फडकावलेला आहे. मनमोहन सिंग यांनी दहा वेळा लाल किल्ल्यावर ध्वज फडकावलेला आहे. त्यानंतर बघा, अजून परीक्षेच्या दृष्टीने जी महत्वाची माहिती आहे त्यात भारताचे अंतिम व्हॉइसरॉय, शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंट बॅटन. त्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंट बॅटन. म्हणजे ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य देण्यात आलं त्यावेळेस व्हॉइसरॉय हे पद रद्द करून पहिलं गव्हर्नर जनरल हे पद देण्यात आलं होतं. तर त्यावेळी शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंट बॅटन आणि पहिले गव्हर्नर जनरल सुद्धा लॉर्ड माउंट बॅटन. त्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल, पहिले आणि शेवटचे भारतीय जन गव्हर्नर जनरल सी राजगोपालाचारी. त्यानंतर बघा, झेंडा कोण आणि केव्हा फडकावतात? पंधरा ऑगस्टला जे ध्वजारोहण केलं जातं ते पंतप्रधानांच्या हस्ते होतं. पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जातं कुठे? लाल किल्ल्यावर. त्यानंतर सव्वीस जानेवारीला जो ध्वज फडकावला जातो तो राष्ट्रपतींच्या हस्ते फडकावला जातो, कुठे? कर्तव्य पथावर. त्यानंतर पंधरा ऑगस्टला राज्यामध्ये जे ध्वजारोहण होतं ते मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केलं जातं आणि सव्वीस जानेवारीला राज्यामध्ये ध्वज जो फडकावला जातो तो राज्यपालांच्या हस्ते फडकावला जातो. त्यानंतर बघा, झेंडा फडकवण्याची पद्धत. पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनी, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी ध्वज ध्वजारोहण केलं जातं. तिरंगा ध्वजस्तंभावरून खालून वर खेचला जातो, त्यानंतर तिरंगा फडकावला जातो. या प्रक्रियेला ध्वजारोहण म्हणतात. आणि सव्वीस जानेवारीच्या वेळेस काय केलं जातं तर तिरंगा ध्वजस्तंभाला आधीच गुंडाळलेला असतो आणि त्याला फक्त फडकावण्यात येतं, त्यामुळे या प्रक्रियेला झेंडा फडकावणं म्हणतात. म्हणजेच पंधरा ऑगस्टला जे केलं जातं ते ध्वजारोहण आणि सव्वीस जानेवारीला जे होतं ते झेंडा फडकावणं.
त्यानंतर बघा महत्त्वाचे दिवस, पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस हा आपला स्वातंत्र्य दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस पासून हा आपला स्वातंत्र्य दिवस आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास हा आपला संविधान दिवस आहे. एकोणावीसशे एकोण एकोणपन्नास पासून आपण सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस म्हणून साजरा करतोय. आणि सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास हा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन आपण एकोणावीसशे पन्नास पासून साजरा करतोय आणि तो सव्वीस जानेवारीला आपण साजरा करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने जी महत्त्वाची माहिती होती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.